Nashik जिल्ह्यामध्ये प्रथमच आयोजित श्रीमद महावाक्य निवर्चन थोरले प्रकरण अंतर्गत दृष्टांत प्रवचन सोहळा कोटमगाव या ठिकाणी पार पडणार असून उद्या भव्य मिरवणुकीनं या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. आयोजक प्रकाश शेटघुगे यांच्या याबाबत यांनी अधिक माहिती देताना सांगितलं की आध्यात्मिक सोहळा श्रद्धेनं आणि भक्तिभावानं साजरा करण्यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. हा पवित्र पोथी वाचन सोहळा उद्या कोटमगाव या ठिकाणी भव्य मिरवणूक काढून या सोहळ्याला 23 फेब्रुवारीला प्रारंभ होणार आहे. सलग सव्वा महिन्याच्या कालावधीत धार्मिक वाचन प्रवचनं पार पडतील. या सर्व भव्य सोहळ्याची चाखुरी रस्ता कोटमगाव इथं प्रकाश शेठ घुगे यांच्या शेतावर संपन्न होणार आहे. प्रवचन कक्ष, साधू संतांसाठी निवास, भक्तगणांसाठी भोजन व्यवस्था अंतिम टप्प्यात आली आहे. भव्य सभामंडप उभारण्यात आला असून श्रीकृष्णाची आकर्षक मूर्ती या सोहळ्याचं प्रमुख आकर्षण ठरणार आहे. संपूर्ण परिसर भक्तिरसामध्ये न्हाळलेल्या वातावरणात सजवण्यात आला आहे. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक प्रकाश दत्तात्रय घुगे, संचालक VN Naik शिक्षण संस्था Nashik रोड आणि देवळाली व्यापारी बँक संचालक यांनी श्रीकृष्ण बाबा मराठे यांनी आध्यात्मिक सोहळ्याची सविस्तर माहिती दिली. प्रकाश शेठ घुगे यांनी सांगितलं की आमचा परिवार महानुभाव पंथाचा निष्ठावान उपासक आहे. गेल्या 3-4 पिढ्यांपासून धर्मसेवा केली असून पुढील पिढ्यांनीही ही परंपरा जपावी असं त्यांनी यावेळेस आवाहन केलं आहे.
सर्वांना दंडवत प्रणाम. Nashik तालुक्यातील कोटमगाव येथे श्रीमद महावाक्य निर्वाचन निरूपण सोहळा थोरले प्रकरण अंतर्गत दृष्टांत प्रवचन हा भव्यदिव्य असा कधी न झालेला असा पोथीचा कार्यक्रम कोटमगाव येथे संपन्न होत आहे. त्या पोथीची सुरुवात 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता कोटमगाव येथून गावातून सकाळी मिरवणुकीला सुरुवात होईल आणि ती मिरवणूक सकाळी 8 वाजता सुरू होऊन दुपारी 10:30 वाजता संपेल आणि त्यानंतर साधू संतांची महासभा कार्यक्रमस्थळी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून अनेक साधू संत महंत उद्याच्या दिवशी त्या कन्हैयानगर कोटमगाव येथे उपस्थित राहणार आहे. या पोथीच्या माध्यमातून अनेक परिसरातील आजूबाजूच्या गावांमधील सामनगाव, कोटमगाव, हिंगणवेढ, चाडेगाव, जाखोरी, शिंद, पळस, चांदगिरी अशा अनेक गावांतून सर्व सद्भक्त परिवार त्या ठिकाणी उपस्थित राहून या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे का उद्या सकाळी या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. या कार्यक्रमासाठी Nashik जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व साधू संतांनी आणि सर्व धर्मबंधूंनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्रतेची विनंती. या ठिकाणी सकाळी 8 वाजता मिरवणूक सुरू होईल, 10 वाजता मिरवणूक संपेल आणि मिरवणूक संपल्यानंतर धर्मसभा होईल. धर्मसभा झाल्यानंतर तिथंच महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. 12 वाजता महाप्रसादही तिथं सर्वांनी आमच्या कोटमगाव वासियांच्या वतीनं स्वीकारावा अशी नम्रतेची विनंती करतो. दंडवत प्रणाम.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल कुंजाळ, Nashik रोड.